हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे ना मी तुम्हाला दाखवणार आहे ब्लाऊजला पायपिंग कशी करायची आहे. म्हणजेच गोट आपण ब्लाऊजचा बनवतो ना, तो तुमच्याकडून जर का पलटी पडत असेल किंवा फिनिशिंगमध्ये येत नसेल, एकसारखा येत नसेल, खूप सारे गोटच्या बाबतीत प्रॉब्लेम असतात. खूप ब्लाऊज शिवणारे जे आहेत ना, तर त्यांना सगळा ब्लाऊज फिनिशिंगमध्ये शिवता येतो आणि गोटच जमत नाही आणि त्याच्यामुळे संपूर्ण ब्लाऊजची फिनिशिंग जी आहे ती बिघडून जाते. तर अशा वेळेस तुम्ही काय करणार आहात, तर आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी बनवलेला आहे. आणि आपण आहे ना ब्लाऊज पूर्ण तयार करून घेतलेला आहे. तर ह्या रेडी ब्लाऊजला आपण गोल्डन कलरची पायपिंग बनवणार आहोत, जेणेकरून ती तुम्हाला स्पष्ट दिसेल व्हिडिओमध्ये. त्याच्यासाठी मग मी गोल्डन कलरचा याला यूज केलेला आहे आणि महाराणी पैठणीवरचा हा ब्लाऊज आहे. तर अगदी व्यवस्थित आणि बारकाईने बघायचा आहे की व्हिडिओ कसा होतोय, पायपिंग कशी होते, तर त्याच्यासाठी व्हिडिओ स्किप करायचा नाही. आणि आजच जर का तुम्ही माझ्या चॅनलवरती व्हिजिट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करायचं आहे. त्याच्यामुळे येणारे जे नवनवीन आपले व्हिडिओ असतात आणि युजफुल असतात तर त्याचं नोटिफिकेशन जे आहे ते तुम्हाला मिळत जाईल. तर आत आत्ता आहे ना कुठलाही वेळ न घालवता आपण लगेच पायपिंगला स्टार्ट करणार आहोत. तर मी पायपिंगला कुठला कपडा वापरते आणि कशा पद्धतीचा कपडा तुम्ही आणायचा आहे कस्टमरला खुश करण्यासाठी, म्हणजे त्याने काय होतं की कस्टमर पण वाढतं. पायपिंग अगदी व्यवस्थित आणि बारीक जर का असेल आणि शक्यतो कॉन्ट्रास्ट असेल ना तर कस्टमर अगदीच खुश होतो. तुम्ही ब्लाऊजला काहीही केलेलं नसलं ना डिझाईन, फक्त तुम्ही पायपिंग जरी व्यवस्थित केली आणि शोल्डर उतरलं नाही ना तरी पण ब्लाऊज अगदी सुपर होतो आणि तुम्ही मागितली ती शिलाई तुम्हाला भेटेल आणि कस्टमर तुम्ही कुठेही जरी राहत असाल तरीसुद्धा तुम्हाला शोधत शोधत तुमच्यापर्यंत येणार, हे शंभर टक्के गॅरंटी आहे माझी. तर आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी मी बनवलेला आहे. आणि जे माझी स्टुडंट जे आहे ना तर तिलाही पायपिंग जमत नाही आहे. तर हा बघा, हा कपडा जो आहे ना हा गोल्डन कलरमध्ये मी हा कपडा आणलेला आहे आणि ह्या कपड्याची आपण आता पायपिंग करणार आहोत. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. ब्लाऊज हा रेडी झालेला आहे, फक्त त्याला स्लीव्ज लावायचे आहे. तर वर्कवाला ब्लाऊज आहे हा, तुम्ही बघू शकता इथे, हे बघा. तर संपूर्ण ब्लाऊज हा रेडी झालेला आहे, फक्त याला स्लीव्ज लावायचे आहेत. आणि या ब्लाऊजची कटिंग जी आहे ना ती चॅनलवरती अपलोड मी करणार आहे. तर बघा सुंदर असं ब्लाऊजवरती वर्क आहे आणि बॅक साईडला सुद्धा डिझाईन होती ह्या गळ्याला, तर त्यानुसार आपण हा गळा घेतलेला आहे. इथे तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा गळा पण आहे. तर सुरुवातीला आता मी हे दोन्ही जे पार्ट असतात ना समोरचे ते सारखे करून घ्यायचे असतात. हे बघा इथे मी जशी दाखवते ना त्या पद्धतीने अगदी समोर समोर ठेवायचे आहेत हे पार्ट आणि बघायचं आहे हे सारखे आहेत की नाही. तर तुम्ही इथे बघू शकता हे पार्ट सारखे आहेत, पण तुम्हाला जर का थोडाफार गळा मोठा करायचा असेल ना तर तुम्ही इथेच गळा मोठा करून घ्यायचा आहे थोडासा. अजून गोल आकार जर तुम्हाला वाटलं की ह्याला आपण थोडासा गोल आकार देऊया तर इकडे बिलकुल करायचं नाहीये.
तुम तर त्याने काय होईल की तुमचा गळा खूप मोठा होऊन जाईल. फक्त एवढ्या जागेमध्ये तुम्हाला जेवढा खाली गळा घ्यायचा आहे किंचितसा, तर फक्त हा जो पार्ट आहे ना इथून एवढाच खाली घ्यायचा आहे आणि इकडे सुद्धा त्याच पद्धतीने आपण हा गळा खाली घेणार आहोत. बघा म्हणजे हे दोन्ही पण सेम होऊन जाईल. तर बघा या पद्धतीने मी फक्त एवढ्या जागेमध्ये आकार दिलेला आहे याला. तर आपण आता याची कटिंग करून घेऊ आणि पायपिंगला सुरुवात करत आहोत. तर बघा, तर माझा हात आहे ना लेफ्टी आहे मैत्रिणींनो, त्याच्यामुळे ना तुम्हाला मी कटिंग करताना कदाचित म्हणजे तुम्हाला उलटं दिसत असेल, पण माझा हात आहे ना लेफ्टी असल्यामुळे मी अशीच कटिंग करते. तर बघा इथे मी कटिंग करून घेतलेली आहे. इकडेही त्याच पद्धतीने तुमचा गळा अजिबात फाकणार वगैरे नाही, अगदी गोल आकारमध्ये येईल. कधी कधी काय होतं, गळासुद्धा तुमचा व्ही आकारामध्ये तुम्ही कितीही कटिंग केलेली असली आणि व्ही आकारामध्ये जरी झाला ना तरी कस्टमर नाराज होतं. आत्ता कसं आहे, कस्टमरला अगदी फिनिशिंग आणि प्रॉपर गोल गळा पाहिजे असतो पुढच्या साईडने सुद्धा. तर बघा इथे आता आपण हा आकार जो आहे तो काढून घेतलेला आहे. आता आपण स्टार्ट करत आहोत. तर हे मी बाजूला ठेवून देते आणि पट्ट्या कशा काढायच्या ते मी तुम्हाला दाखवते. तर ऑलरेडी बऱ्याचशा ब्लाऊजला मी ह्याच्या पट्ट्या काढलेल्या आहेत. तर इथे बघा हा आहे सरळ कपडा, बरोबर. तर हा आहे सरळ कपडा आणि त्याच्यानंतर हा जो आहे ना हा आहे तिरपा कपडा. तर हा बघा अशा पद्धतीने आपण खेचतोय तर हा कसा होतोय, स्ट्रेच होतोय, म्हणजे हा ताणल्या जातोय. मग ह्याने काय होईल की आपण जेव्हा गोट करतो ना तर तो अजिबात पलटी पडत नाही. ह्या पद्धतीने आपण जेव्हा करू ना तर इथे बघा आता पट्टी आपली खूप लांबलचक निघणार आहे. तुमच्याकडे जर का छोट्या जरी पट्ट्या असतील ना तरी पण काही प्रॉब्लेम नाही आहे, म्हणजे छोटा कपडा असला तरी काही प्रॉब्लेम नाही. तर हा अगोदर मी एकसारखा करून घेते. आणि इथं आहे ना हे बघा सव्वा इंचाची पट्टी, तुम्ही सव्वा दीड इंचाची तुम्हाला जेवढं तुम्हाला मार्जिन लागतं तेवढं, तर इथे सव्वा इंचाची मी पट्टी कट करून घेते बघा. तर या पद्धतीने मी अशी कट करून घेतली ही पट्टी, ठीक आहे. तर बघा ही पट्टी आपली झालेली आहे. तर बाकीच्या पट्ट्या ज्या आहेत ना मी ऑलरेडी कट करून ठेवल्या होत्या, म्हणजे माझी पायपिंग करायचं झालेलं नक्की, आणि नंतर माझ्या लक्षात आलं की तुमच्याबरोबर व्हिडिओ शेअर करावा म्हणून मग मी व्हिडिओ तुम्हाला दाखवत आहे. तर बघा, तर इथे बघा आता हा जो गोल्डन कपडा आहे ना तर ह्याला ही दुसरी पट्टी आपण घ्यायची आहे. तर ह्या पट्ट्या खूप मोठ्या मोठ्या आहेत तर त्या जास्त जॉईंट्स येणार नाही आहेत याला. तर आता ह्याचं टोक इकडं आहे ना ह्या दिशेला, तर आपल्या दिशेला येईल ह्या पद्धतीने हे टोक याच्यावरती ठेवायचं आहे. हे बघा ह्या पद्धतीने ठेवायचं आहे, नाहीतर तुम्ही असं पण ठेवू शकता, पण मी असं ठेवते. तुम्हाला दोन तीन प्रकारच्या पायपिंग मी दाखवेल, तर आज दाखवणार आहे ही ह्या पद्धतीची. तर तुम्ही ही बघायची आहे पायपिंग आणि ह्या पद्धतीने स्टार्ट करायचं आहे स्टिच करण्यासाठी.
त्याच्यानंतर हा एक पार्ट आहे बघा, तर हा पण असा सरळ सरळ जोडायचा नाही, ह्याचं टोक इकडं तर ह्याचं टोक इकडं आलं पाहिजे. अशा पद्धतीने विरुद्ध दिशेमध्ये हे टोके जोडून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर बघा इथे कट करायचे या पद्धतीने. ठीक आहे, इथे पण कट करून घ्यायचं आहे हे जे मार्जिन आहे एक्स्ट्राचं. तर हा जो आहे ना, ही सिंगलवाली पायपिंग मी तुम्हाला दाखवणार आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये डबलवाली सुद्धा मी पायपिंग तुम्हाला शिकवणार आहे. तर आत्ता आपण बनवत आहोत सिंगलवाली. तर इथं बघा या साईडने ना पाव इंच मार्जिन पकडायचं आहे आणि स्टिच करून घ्यायचं आहे बघा ह्या पद्धतीने. ते पुढचं टोक आहे ना हे थोडंसं कट करून घ्यायचं ह्या पद्धतीमध्ये आणि सुरुवात करायची आहे ह्या साईडने. ज्या साईडला आपण हुक लावतो ना त्या साईडला मी स्टार्ट करते. तर बघा इथे अर्धा इंचाने मी फोल्ड केलेलं आहे कपडा आणि इथे परत एकदा सुरुवात करायची आहे. तर बरोबर आपला शिलाईचा दाब आहे ना एक एक दाब, तेवढंच आपल्याला मार्जिन पकडून असं एकसारखं चालायचं आहे बघा, कुठेही कपडा खेचायचा नाही आहे. तर आता इथं बघा हे जे आहे ना, हे आपले दोन बोटं जे आहेत ना, हे शोल्डरचं जे जॉईंट आहे ना तिथून आहे ना आपल्याला ही पट्टी जी आहे ती वरची अशी थोडीशी हाताने खेचून घ्यायची आहे. आणि हा जो बाहीचा आपण शोल्डर जोडलेला आहे ना, हा जॉईंट आहे तो बॅक साईडला येईल ह्या पद्धतीने बघा. तर ही पट्टी मी थोडीशी खेचून घेतलेली आहे बघा.
तर परत एकदा आपला शोल्डरचा जॉईंट आलेला आहे, तर हा बॅक साईडला करायचा आहे. याची दिशा इकडं आपल्या साईडला नाही करायची आहे, बॅक साईडला केली. आणि परत एकदा इथे ना दोन बोट आपले राहिले का इथे बरोबर हा कपडा थोडासा खेचायचा आहे. तर मी इथे ना खेचून घेतला आहे, म्हणजे काय होतं की शोल्डर थोडंसं इथे बरोबर असं गोळा होतं आणि ते शोल्डरवरती एकदम फिट्ट बसतं. तर बघा लास्टपर्यंत मी अशी टीप मारून घेतलेली आहे. तर हे एवढं उरलेलं आहे एक्स्ट्रा पट्टी, तर ही दुसऱ्या ब्लाऊजला आपल्याला कामा येईल, तर ही फेकायची नाही आहे. आणि इकडे परत एकदा अर्धा इंच फोल्ड केला आणि इथे टीप जी आहे ती मागे पुढे करून पॅक करून घेतलेली आहे. तर इथपर्यंत तुमच्या लक्षात आलंच असेल मैत्रिणींनो. तर बघा इथे बघा आपोआपच इकडे कपडा जो आहे तो बरोबर असा राऊंड झालेला आहे. तर आत्ता तुम्हाला अगदी बारीक जर का पायपिंग करायची असेल ना तर त्याच्यासाठी काय ट्रिक वापरणार आहे आहे तुम्ही, तर ते आपण इथे बघत आहोत आता. तर इथे जो हा कपडा आहे ना हा आतला, हा इथे आपण आता व्यवस्थित असा कट करून घ्यायचा आहे. जास्तीची मार्जिन म्हणजे दिसायलाही तो छान दिसेल आणि धागे वगैरे कुठे दिसणार पण नाही. तर मी ना हा संपूर्ण हे कट करून घेते. बघा इथे खूप जास्त मार्जिन नाही आहे, पण जेवढी निघेल तेवढी, कारण का आपल्याला पायपिंग करायला ते सोपं पण जाईल आणि हवी तशी पायपिंग आपल्याला करता पण येईल आणि बारीक होईल आणि पलटीसुद्धा ती अजिबात पडणार नाही आहे. तर त्याच्यासाठी फक्त शिलाई कट होणार नाही ना ह्याची काळजी घ्यायची आहे. आणि एक सूत म्हणतो ना आपण टेपचा, म्हणजे पाव पाव इंचाच्या थोडंसं कमी असं मी इथे मार्जिन पकडलेलं आहे. तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये दिसतंय का बघा. तर बघा या पद्धतीने मी सगळा ब्लाऊज जो आहे तो कटिंग करून घेणार आहे. म्हणजे तुम्ही नवीनही शिकत असाल ना तरी तुम्हाला अजिबात पायपिंग करायला टेन्शन येणार नाहीये. तर याच्या अगोदर पण व्हिडिओ टाकलेला आहे पायपिंगचा, पण कोणी जर का तो बघितलेला नसेल तर आज खास व्हिडिओ बनवलेला आहे पायपिंगचा. कारण का कारागिराला ब्लाऊज देऊन पण आहे ना पायपिंगसाठी ते ब्लाऊज माझ्याकडे रिटर्न येतात, म्हणजे मलाच करावी लागते आणि कस्टमरसुद्धा ओळखतं पायपिंग. म्हणजे ब्लाऊज एवढा भारी शिवून पण फक्त पायपिंगमुळे कस्टमर ओळखतात की मी हा ब्लाऊज शिवलेला नाही आहे म्हणून.
तर संपूर्ण ब्लाऊज अशा पद्धतीने व्यवस्थित असा कट करून घेतला आहे मी गळा राऊंड नेकमध्ये. म्हणजे जास्तीचा कपडा जो आहे तो बाहेरून पण दिसणार नाही आहे, आणि म्हणजे आतून बाहेरून पण अगदी व्यवस्थित अशी फिनिशिंग याला येणार आहे. तर बघा झालेला आहे आपला कट करून, तुम्ही इथं बघू शकता अगदी व्यवस्थित असं कट करून आपले झालेलं आहे. तर आपण आता पायपिंग कशी करायची ते बघणार आहोत इथे लगेच. तर आपलं हे सगळं झालेलं आहे ना, तर मग आता परत एकदा इकडून स्टार्ट करायचं आहे. ज्या साईडने आपण पहिल्यांदा गोल्डन कलरची पायपिंग स्टार्ट करण्यासाठी सुरुवात केलेली होती, तर हे जे आतलं मार्जिन आहे सगळं इथे तुम्ही बघू शकता, हे आतलं मार्जिन आहे ना, याला हा असा पद्धतीने कव्हर करून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला पाहिजे तसा जाड बारीक इथे तुम्ही गोट बनवू शकता, तुम्ही बघू शकता. तर मला पाहिजे तसा मी इथे बनवून घेणार आहे. तुम्हाला एवढा जाड ठेवायचा तुम्ही एवढा ठेवा, तुम्हाला अगदी बारीक करायचा आहे बघा असाही तुम्ही करू शकता, काहीही प्रॉब्लेम येणार नाही, पलटी तर बिलकुल पडणार नाही. तर आपण आता सुरुवात करत आहोत. तर बघू शकता मैत्रिणींनो, पायपिंग या पद्धतीने आपली रेडी झालेली आहे आणि बॅक साईडसुद्धा अगदी फिनिशिंगमध्ये आलेली आहे, कुठेही तुम्हाला धागे दोरे दिसणार नाही ते ह्याला. तर या पद्धतीने ही पलटीसुद्धा पडणार नाही. पूर्ण ब्लाऊजला या पद्धतीने आपण पायपिंग करून घेतलेली आहे आणि लुकही अगदी मस्त आलेला आहे. तर मी आता ह्याची स्लीव्ज आणि साईड फिटिंग करून घेते. तर ह्या ब्लाऊजचा कटिंगचा व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड करणार आहे, कोणाला जर का बघायचा असेल तर नक्की बघायचं आहे तर बघा. आपण ह्याला काहीही केलेलं नाही आहे, तरी पण किती सुंदर फक्त एवढ्या पायपिंगने ह्याला लुक आलेला आहे. आपण जर का पलटी मारलेली असती, काही काही जणी काय कंटाळा करतात आणि पलटी मारून देतात, त्यांनी काय होतं की संपूर्ण ब्लाऊजचा लुक जो आहे तो म्हणजे कस्टमर नाराज होतं. तर इथे बघा हा आहे प्रॉपर गोल गळा पुढचा. प्रेस वगैरे केल्यानंतर ह्या पद्धतीने ही पायपिंग अगदी व्यवस्थित दिसणार आहे. तर कशी वाटली आजची पायपिंग नक्की कमेंट करायची आहे. तुम्हाला ह्याच्यामधलं काहीही समजलं नाही तरी मला विचारायचं आहे. भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, बाय.